नमस्कार सर्वांना आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत आहे तर नवरात्र सुरू आहे नवरात्रीत देवीला दररोज नैवेद्य दाखवतो पण त्यात काही खास पदार्थ देवीला अर्पण करा त्यामुळे देवीची कृपादृष्टी आपल्यावर राहील हिंदू धर्मामध्ये शारदीय नवरात्रोत्सवातील पूजा व्रत करणे अतिशय महत्वाचे मानले जाते यंदा बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवरात्रोत्सवास शुभारंभ होतो शक्ती भक्तीशी संबंधित असलेल्या या उत्सवामध्ये विधिवत पद्धतीने दुर्गा मातेची पूजा अर्चना केल्यास देवी प्रसन्न होऊन इच्छा पूर्ण करते असे म्हणतात नवरात्रीच्या नऊ दिवसांत नवी देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते देवीला कोणकोणत्या पदार्थांचा नैवेद्य अर्पण करणे लाभदायक ठरू शकते नवरात्रीमध्ये देवीला कोणता नैवेद्य अर्पण करावा नवरात्रीचा पहिला दिवस हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार नवरात्रीचा पहिला दिवस शैलपुत्री मातेला समर्पित आहे शैलीपुत्री मातेच्या कृपेने भाविकांना सर्व प्रकारचे सुख आणि सौभाग्य प्राप्त होते तुम्हाला वरदान मिळवायचे असेल तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी नैवेद्यामध्ये विशेष स्वरूपात अर्पण करावे नवरात्रीचा दुसरा दिवस नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवीच्या ब्रह्मचारिणी स्वरूपाची पूजा केली जाते या मातेच्या आशीर्वादाने भाविकाला दीर्घायुष्य मिळते नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी पूजेदरम्यान साखरेचा नैवेद्य अर्पण केल्यास देवी ब्रह्मचारिणी प्रसन्न होते आणि सर्व इच्छा पूर्ण होतात असे मानले जाते नवरात्रीचा तिसरा दिवस हिंदू मान्यतेनुसार नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघटा मातेला प्रसन्न करण्यासाठी दूधयुक्त पदार्थ उदाहरणार्थ खीर इत्यादी गोष्टी अर्पण करू शकता दुधाच्या पदार्थाचा नैवेद्य अर्पण केल्यास देवी चंद्रघटा भाविकांचे सर्व दुःख दूर करते असे मानले जाते नवरात्रीचा चौथा दिवस चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीची पूजा केली जाते या दिवशी देवीला प्रिय असणारा मालपुआचा नैवेद्य अर्पण केल्यास देवीची लवकरच कृपा दृष्टी होते देवी कुष्मांडा तिच्या भाविकांना विवेक आणि बुद्धीचा आशीर्वाद देते असे म्हणतात नवरात्रीचा पाचवा दिवस नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंद मातेला प्रसन्न करण्यासाठी केळ्यांचा नैवेद्य अर्पण करावा नवरात्रीचा सहावा दिवस नवरात्रीच्या सहाव्या दिवशी कात्यायनी देवीची पूजा केली जाते या देवीची पूजा केल्यास भाविकांच्या वैभव आणि मान सन्मानामध्ये वाढ होते असे म्हणतात आपली ही इच्छा पूर्ण करण्यासाठी देवीला मधाचा नैवेद्य अर्पण करावा नवरात्रीचा सातवा दिवस सातव्या दिवशी कालत्रेयी देवीची विधिवत पूजा करावी आणि तिला प्रसन्न करण्यासाठी गुळापासून तयार केलेल्या पदार्थांचा नैवेद्य अर्पण करावा हा उपाय केल्यास माता काल रात्री भाविकांना सर्व संकटापासून मुक्त करते आणि संरक्षण प्रदान करते असे म्हणतात नवरात्रीचा आठवा दिवस नवरात्रीच्या आठव्या दिवशी महागौरीची पूजा करण्याची परंपरा आहे या दिवशी देवीला पूजेमध्ये नारळ किंवा नारळापासून तयार केलेल्या पदार्थांचा नैवेद्य अर्पण करावा हा उपाय केल्यास देवी भक्तांना सुख सौभाग्याचे वरदान देते असे म्हणतात नवरात्रीच्या नवव्या दिवशी सिद्धिदात्री देवीची पूजा केली जाते सिद्धिदात्री देवीची पूजा केल्यास भाविकांची सर्व कामं हो पूर्ण होतात असं म्हणतात नवरात्रोत्सवाच्या शेवटच्या दिवशी देवीला शिरापुरी आणि जण्यांचा नैवेद्य अर्पण केल्यास कामांमध्ये यश मिळते अशी श्रद्धा आहे व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा चॅनलला सबस्क्राईब करा